आणि साधारण तीन ते चार डझन अंडी तूप.
अजून दाताला पूर्ण नाही तरी.
नाही दाताला पूर्ण नाही
बरं ठीक आहे. सर हां बोला की.
साडे एकोणचाळीस महिनेच झाले त्याला.
हम्म.
एकोणचाळीस.
हम्म. आता काय वाटतं तुम्हाला प्रमुख असं प्रदर्शनामध्ये आकर्षण आता सगळी माणसं बघतायत येत आहेत
हे चांगलं वाटतं ना आपल्या महाराष्ट्रातल्या माणसांना अशा प्रकारचे आले महाराष्ट्रात बघायला मिळणे फार च- चांगली गोष्ट आहे ना.
हम्म.
आणि मी तर म्हणतो प्रत्येक शेतकऱ्यांनी अशा पद्धतीची जनावरं तयार करून प्रदर्शनात आणावी तिथं.
होय. आता हा वळू जो आहे आपला रेडा जो आहे हा आपल्या घरचाच आहे का?
हा. हो घरी तयार केलं. त्याचा जन्मच इथं झालेला आहे त्याचा.
होय.
हा. तो साधारण आईचं रोजचं दहा ते बारा लिटर दूध पित होता रोज.
मग त्याच्या आईला तेवढं दूध होतं.
हा हा. नाही त्याच्या आईला बावीस लिटर दूध होतं. होय.
दोन टाइमचं.
दोन टायमात.
बर. आता इतका तुम्ही त्यावर
आणि त्याच्यापासून आम्ही यावर्षी जवळजवळ तीस ते चाळीस झाले आणि पारडे घेतले त्यावर्षी त्याच्या ब्रिडिंग मधनं.
होय. ब्रिडिंग म्हणजे भरपूर त्याच्यापासून उत्पन्न हे भरपूर आहे.
उत्पन्न असं. आणि अशीच ब्रीड तयार केले तरच तुम्हाला धंदा परवडेल इकॉनॉमी की कमी जनावरांमध्ये जास्त दूध उत्पादन.
हा. हा हा. म्हणजे pure blood line हा.
Pure pure blood line हे काय परत त्याच्या झालेल्या पारडीकडे किंवा वळूकडे बघायची गरज नाही तुम्हाला लाईनकडे. की ती अशीच निघेल तशीच निघेल का हा शुअर येते
हा. एक शुअरिटी माणसाला होते. तरी काय कितीपर्यंत मागणी झाली त्याची?
एक कोटी रुपयाला यावर्षी पंजाब आणि हरियाणामध्ये मागितलं होता प्रदर्शनामध्ये नाही आमच्याच व्यापाऱ्यांनी मागितलं होतं पण आम्ही दिलं नाही त्यावेळेस.
हा. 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 बर. काय तुमची अपेक्षा आहे त्याकडून?
नाही, अपेक्षा काही नाही आता ते ब्रिडिंग आमच्या इथे चांगलं करावं एवढीच अपेक्षा बाकी काही नाही.
हो. असं बाहेरनं समजा जर आपण ब्रिडिंगसाठी जर आणलं.
नाही नाही म्हणजे देणं द्यायचं नाही आपल्याला तो कुठल्याही किमतीमध्ये.
नाही समजा एखाद्या हौशी शेतकऱ्याला जर समजा त्या क्वालिटीचं जर
नाही त्याचा ऍक्च्युली काय प्रॉब्लेम होतो हौशी शेतकऱ्याच्या इथं की तेवढ्या वजनाची ती जर का म्हैस किंवा नसेल तर हाल्या उडला आणि ती म्हैस बसली आणि उठलीच नाही तर तो प्रॉब्लेम होतो त्याच्यामध्ये.
हम्म. ओके ओके ठीक आहे.
तर आमचे जम ज- म्हशीच असताना कमीत कमी आठशे किलोच्या पुढच्याच म्हशीच आमच्या. त्यामुळे त्याचं वजन पण ते म्हशीने प्यायला पाहिजे ना.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला हे सांगायचं आहे की ज्या क्वालिटीचा
आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की बाहेरच्या मशीनमुळे त्याला कुठल्या प्रकारचं इन्फेक्शन होऊ नये. तर आम्ही मशीनने त्या पद्धतीची ट्रीटमेंट देतो त्याच्यामुळे आम्हाला त्याचा इन्फेक्शनची कुठली भीती वाटत नाही त्याच्यापासून.
ओके ठीक आहे. मग बाहेरच्या मशीनसाठी तुम्ही काय वेगळी पद्धत केली आहे का? काय सिमेंट्स वगैरे प्रोव्हाइड अशा काय गोष्टी?
हे सिमन्स वगैरे तर आत्ता नाही प्रोव्हाइड केले मग आता ह्याच्यापासून जी काय उत्पत्ती आमच्याकडे तयार होईल त्याचे शंभर टक्के आम्ही सिमन्स तयार करून ते शेतकऱ्यांना देऊ नक्कीच.
ओके. आणि ह्याच्यापासून जे आता उत्पत्ती झालेली आहे त्यातनं तुम्ही विक्रीही करू शकता.
हा. नाही विक्री म्हणजे त्याचे फिमेल जे आहेत ते आम्ही घरीच ठेवणार त्याचे मेल ते आम्ही विकणार आहे त्याचे.
ओके ठीक आहे. तुमचा नंबर एकदा सांगा.
अठ्ठ्याण्णव दोनशे बावीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस सात.
ओके. Thank you. धन्यवाद.
हे कुठलं आहे तुमचं?
कोटीचा रेडा. पशुपक्षी प्रदर्शनातील खास आकर्षक कमांडो रेडा. ब्रीडिंग क्षेत्रातील नामांकित म्हणजे आपला प्रदर्शनातील आजचा खास आकर्षक कमांडो रेडा.
बाळा ए बाळा एक कोटीचा रेडा बघितला का? बघ जरा एक कोटी बघितले नसतील एक कोटीचा रेडा बघ.